लाईव्ह चालू केलं आहे. 8:15 पर्यंत सर्वांनी जॉईंट व्हायचं आहे. सुरू करूया बाजारभावाला आजच्या. तोपर्यंत 15 मिनटं सर्वांनी जॉईंट व्हायचे. 10-15 मिनटं सर्वांकडे जॉईंट होण्यासाठी आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, लाईव्ह आपलं 7 दिवसापासून नव्हतं, कारण की मार्केट तसे बंदच होते म्हणून. चला लवकर लवकर जॉईनिंग व्हा. सर्वांनी लवकर जॉईन व्हा. अजून कोणीही जॉईन झालेलं नाही. सर्वांना बोलतोय की सर्वांनी जॉईन व्हा लवकरात लवकर. आणि आजपासून पुन्हा लाईव्ह स्ट्रीम चालू होणार. 8:30 किंवा 7:30 किंवा 8चा टायमिंग ठेवूया. 8चंच ठेवूया माझ्या हिशोबाने. रोज 8:10, 8:07 असा. रोज 8ला चालू होत जाईल, पण मग म्हणजे 9ला भाव चालू करूया. तोपर्यंत सर्वांची जॉईनिंग होत जाईल. सर्वांनी जॉईन करून घ्यायचं. जॉईनिंग सर्वांची आली पाहिजे. 8:09 झाली आहे. 2 मिनिटामध्ये पूर्ण बाजारभाव चालू होणार आहे महाराष्ट्राचे. तोपर्यंत सर्वांनी हाय मेसेज सेंड करा, जे कोणी जॉईंट होत आहे त्यांनी. आता जे जे जॉईंट होणार त्यांनी मेसेज सेंड करा.
सर्वांना जॉईंट व्हायचं आव्हान करतोय मी. सर्वांना हाय, सर्वांना हाय, सर्वांनी जॉईंट व्हा. सर्वांना नमस्कार, जय श्रीराम. चला तर करायची का सुरुवात बाजारभावाला? अजून 2 मिनटं बाकी आहे 8:15साठी. आपण राईट टायमिंगवरती सुरू करूया बाजारभाव. आणि तुम्ही कमेंट करून मंडी बाजारभाव म्हणजे जे मार्केट लागतं ते कमेंट करा नक्की. हो, कमेंट केल्यावर नक्की सांगण्यात येईल. तुम्ही अगोदर कमेंट करा.
तुम्ही अगोदर कमेंट करा सर्वांनी. तर बाजारभाव सुरू करायचे का? कमेंट करून नक्की बोला. तुम्हाला कमेंट दिसायला येते का? करायच्या का बाजारभावाला सुरुवात? बाजारभावाची सुरुवात करायची असेल तर लाईक बटन दाबा, जेणेकरून मला कळेल की बाजारभाव सुरू करायचे आहे. कांदा बाजारभाव आजचे कांदा बाजारभाव सुरू करायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, मला जेणेकरून कळेल की भाव सुरू करायचे आहे आणि सर्वांची जॉईनिंग झाली आहे. ठरल्याप्रमाणे 8:15ला बाजारभाव चालू करूया. मी लाईव्ह येऊन 7-8 मिनटं पूर्ण झाले. आता जे कोणी लाईव्ह आलं त्यांनी हाय मेसेज टाका, नसाल टाकता येत व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून मी बाजारभाव सुरू करेल. जे कोणी लाईव्हला आहे त्यांनी व्हिडिओला लाईक करा. बाजारभावाला सुरुवात करतोय.